हल्ली ना बरीच मुलं Single आहेत, पण मुलं Single का आहेत याचं नेमकं कारण मुलांना तुम्हाला स्वतःलाही नाही माहिती, पण मला माहिती आहे. तेच आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. ओके, बाकी हॅलो हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी RJ Jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉन स्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं. सो आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी मी कव्हर करणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून टाका, नाहीतर सिंगलच राहाल. नाही, गंमत केली, Single नाही राहणार, कारण गोष्टी सांगतेय की मी. सो पहिली गोष्ट मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही Single असण्यामागचं कारण काय की कॉन्फिडन्स. तुमच्यामध्ये कॉन्फिडन्सच नसतो बोलण्याचा. म्हणजे जर का तुम्ही खूप घाबरून घाबरून एखाद्या मुलीशी बोलायला लागलात तर ती अशी तोंडावर नाही बोलणार, पण तिचे एक्सप्रेशन्स बरंच काही बोलून जातात, ती इग्नोर करते तुम्हाला. म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की अनोळखी मुलीशी तुम्ही असं बोलू शकता, तसं बोलू शकता. खरंच मुलीसुद्धा बोलतात, मुलीसुद्धा इंटरेस्ट दाखवतात, पण कधी तुमच्यात तितकासा कॉन्फिडन्स असला पाहिजे, तुम्ही तितक्याशा कॉन्फिडन्सने बोललं पाहिजे. आता तुम्ही सिटीत राहत असाल, गावात राहत असाल, मॅटर करत नाही, तो कॉन्फिडन्स महत्त्वाचा आहे. पण ओव्हर कॉन्फिडन्स नको. कॉन्फिडन्स असा की समोरच्याला छान वाटलं पाहिजे, तुमची बोलण्याची पद्धत चांगली असली पाहिजे, जेणेकरून इंटरेस्ट निर्माण होईल. सो तुम्ही Single राहायचं की नाही हे खरं तर तुमच्याच हातात असतं, कारण तुम्ही तसं वागणं महत्त्वाचं आहे. सो येस, नंबर 1 की कॉन्फिडन्स असला पाहिजे. कधीही कुठेही कोणाशीही बोलताना कॉन्फिडन्स असला पाहिजे. इव्हन जेव्हा तुम्ही एखादं मत मांडत असता कोणत्याही विषयावर, म्हणजे आता विषय मुलीचा नाही आहे पण कोणताही विषय असेल, तिथे कॉन्फिडन्स खूप महत्त्वाचा आहे. मोजकंच बोला, कॉन्फिडंट बोला, पण खूप बोलायची गरज नाही आहे. ठीक आहे, आता माझ्यात कॉन्फिडन्स आहे म्हणून मी खूप बोलत सुटलोय नाही, किंवा मी खूप शाय आहे पण काय आता करणार, पण तुम्हाला तो कॉन्फिडन्स आणावाच लागेल. त्याचं काही औषध नसतं. स्वतःशी ठरवणं की येस मी करू शकतो, I can do it. So जेव्हा हा कॉन्फिडन्स येईल, बरेच बदल तुम्हाला पाहायला मिळतील. सो मुलींशी जेव्हा तुम्ही कॉन्फिडेंटली एका स्माईलसोबत चिल होऊन बोलताना मुलींना सुद्धा छान वाटतं, अट्रॅक्टिव्ह वाटतं ते. सो कॉन्फिडन्स खूप महत्त्वाचा आहे. नंबर 2, तुमची ओव्हरऑल पर्सनॅलिटी. लगेच मन दिसत नाही, पण येस तुमची पर्सनॅलिटी दिसते. सो तुमची हेअरस्टाईल, तुमचा ड्रेसिंग सेन्स वगैरे सगळं व्यवस्थित असायला हवं, हायजीन असायला हवं. नखं वाढली आहेत, घाण आहे त्यामध्ये आणि काय असं विचित्र नको. स्वच्छ, सुंदर, सुंदर म्हणजे व्यवस्थित हायजीन पाळून राहणं तुम्हाला गरजेचं आहे. ग्रूमिंग खूप महत्त्वाचं आहे एकंदरीतच. म्हणजे असे त्याच्यासाठी खूप पैसे खर्च करावे लागतात असं नाही. आणि बरेच असे क्रिएटरसुद्धा आहेत, इन्फ्लुएन्सर्स आहेत जे शिकवतात की कशा खाली काय घालायचं, कोणता शर्ट घालायचा आणि मग कशा पद्धतीने स्टायलिंग करायचं, हेअरस्टाईल असेल, सगळं काही शिकवलं जातं. आजकाल सगळं यूट्यूबवर अवेलेबल आहे. चांगल्या सलॉनमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही स्वतःला छान ग्रूम करू शकता, चांगल्या पद्धतीने राहा. एकंदरीतच जेव्हा तुम्ही छान पर्सनॅलिटीवाले माणूस असता तेव्हा समोरच्यालाही तुम्हाला बघता क्षणी एक पॉझिटिव्हिटी येते.
प्रेम वगैरे होईल असं नाही मी म्हणत आहे, होऊ पण शकतं, पण बऱ्याचदा की यार छान आहे हा, बोलू शकतो आपण. सो तुमचा यामध्ये कलर, वजन, हाईट वगैरे मॅटर करत नाही. तुम्ही स्वतःला जसे आहात, म्हणजे तुमचा रंग जसा आहे, तुमचं वजन जसं आहे, त्यामध्ये कशा पद्धतीने ठेवलंय हे खूप मॅटर करतं. ओके, सो त्यामध्ये सुद्धा तुम्हाला ग्रूम करणं खूप गरजेचं आहे. आता बरीच गावाकडची मुलं असतील तर ते म्हणतील की आमच्या इकडे काय असं नाही आहे, असं नाही आहे. सगळीकडे सगळ्या गोष्टी पोहोचल्या आहेत. तुम्ही जर का माझा व्हिडिओ बघत असाल तर अनेक इन्फ्लुएन्सर्सचे सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघत असाल. सो बघा जरा, शिका तिथून, किंवा अनेक गोष्टी ChatGPT, Google करून आपल्याला मिळतात की जर या रंगाचा शर्ट असेल तर त्याखाली कोणत्या रंगाची ट्राउझर, जीन्स वगैरे सूट होईल वगैरे, अशा पद्धतीच्या गोष्टी तुम्ही करू शकता. प्लीज स्वतःला ग्रूम करा. तुम्हाला एखादी मुलगी का आवडते? कारण ती सुंदर असते, छान राहत असते म्हणून आवडते ना. सो तिच्यासुद्धा तशाच एक्सपेक्टेशन्स असतात की बाबा नीट राहणार असावं, पर्सनॅलिटी छान असावी. सो येस, पहिली गोष्ट लक्षात राहिली तुमच्या, कॉन्फिडन्स. दुसरी गोष्ट म्हणजेच की ग्रूमिंग, स्वतःची पर्सनॅलिटी भारी बनवणं खूप महत्त्वाचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजेच की <laughs> मुलं Single राहतात कारण एकतर कॉन्फिडन्सचा तर विषय जाऊ द्याच, पण काहीही बोलतात काही जण. म्हणजे मेसेज करायचं झालं, म्हणजे तुमचं जर का सोशल मीडियावर बोलणं होत असेल किंवा नुकताच नंबर मिळाला आहे, हाय काय करतीयेस, मग जेवलीस का, अशा प्रश्नांनी ना बोरिंग वाटतं तुम्ही. काय हे नाही, तुम्ही इंटरेस्टिंग बोललं पाहिजे. थोडंसं टीज करणं असेल, टीज करणं म्हणजेच की थोडंसं चिडवणं असेल, थोडी मजा घेणं असेल किंवा थोडंसं जोक मारून एखादी गोष्ट बोलणं गरजेचं आहे. अशाने तुम्ही अट्रॅक्टिव्ह वाटता. नाहीतर तेच तेच मेसेजेस की हाय काय करतीयस, जेवलीस का, बोलना बोलना बोलना, अशाने रिप्लाय द्यायची इच्छाच होत नाही. ओके, <laughs> सो ते बंद करा. आणि पुन्हा एकदा सोशल मीडियाचा पार्ट मी सेपरेट व्हिडिओ बनवलाय की सोशल मीडियावर तुमचं प्रोफाईल कसं असायला हवं. ते प्रोफाईलच जर का खूप खराब असेल तर कोणतीच मुलगी रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करत नाही. जरी चुकून झाली, टच झालं तिथे ॲक्सेप्टवर, तरीसुद्धा तुम्हाला भाव देत नाही, तुमच्याशी बोलत नाही आणि मग तुम्हाला वाटतं की मुली अशा असतात. तुम्ही नावं पण काहीतरी देता, स्वतःला खूप भारी समजता, स्वतःला भारी समजावं, पण लिहिताना एक पद्धत असते बायोची. ओके, फोटोज टाकताना, त्याच्या मागे सॉन्ग लावताना एक पद्धत असते. याच्यावरून तुमची मॅच्युरिटी लेवल, तुम्ही कसे आहात हे सगळं समजतं. म्हणजे नाही, काही मुलं तर उगाचच काहीही प्रयत्न करत असतात. सो ते गचाळ वाटतं आणि फार इंटरेस्ट मुलींना निर्माण होत नाही. आता काही जणांचे वेगळेच प्रश्न असतात की मग छपरी मुलं कशी आवडतात. छपरी मुलं जरी मुलींना काही आवडत असली, क्वचित काही मुलींचं म्हणतीये, त्यांना जरी आवडत असली तरी सुद्धा त्या मुलांमध्ये एक गोष्ट असते, ती म्हणजे की ते खूप इंटरेस्ट घेऊन बोलतात, खूप भारी इंटरेस्टिंग बोलतात, ब्रेन वॉश होतो त्या मुलींचं बऱ्यापैकी आणि त्या त्यांच्यात इन्व्हॉल्व्ह होतात. सो बोलणं खूप महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला बऱ्याचदा सांगितलंय की बोलायला शिका, छान बोलणं खूप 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 महत्त्वाचं आहे. टॅकल करून बोलणं खूप गरजेचं आहे. हाय काय करतीयस याच जागी की मला असं वाटतंय सध्या तू मेकअप करत असशील, <laughs> बरोबर ना? अशा पद्धतीने जर का तुम्ही बोललात तर ती म्हणेल नाही नाही, आता कशाला मी मेकअप करू, मी आता हे करते ते करते. सो गोष्टी अशाने इंटरेस्टिंग होतात. तुम्ही तेच तेच करत राहिलात तर तुम्ही बोरिंग वाटता आणि त्यामुळे सुद्धा तुम्ही Single राहता. या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येत नाही, पण हे आहे. आता बऱ्याच मुलांना सेल्फ कॉन्फिडन्स बद्दल तर मी बोलले, बोलण्याचं वगैरे, पण रंग, रूप, वजन याच्यावरून सुद्धा खूप भीती वाटत असते. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, हे सगळं मॅटर करतो, पण इतकंसं मॅटर करत नाही. म्हणजे तुम्ही फक्त त्याच गोष्टींवर लक्ष देता. म्हणजे मी जसं सांगितलं की बॉडी छान असेल तर अट्रॅक्शन वाटतं, पण मी हे नाही म्हणाले की बॉडी असेल तरच मुली इम्प्रेस होतात. नाही, असं नाही. त्याच्याने अट्रॅक्टिव्ह तुम्ही वाटता नक्कीच, पण मग बरीच मुलं फक्त त्याच गोष्टींकडे लक्ष देतात. मी कसा भारी बनेन, छान कपडे कसे घालेन, बॉडी कशी बनवेन. पण येस, त्याहूनही महत्त्वाचं आहे की तुम्ही कशा पद्धतीने तिच्याशी बोलताय, वागताय. सो हे खूप महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की बोलण्याची पद्धत खूप महत्त्वाचा आहे. हा पॉईंट तर इतका महत्त्वाचा आहे ना, यावरच तुमचं लाईफ डिपेंड आहे. बोलायची एक पद्धत असते. तुम्हाला जो विषय मांडायचा आहे तो बोलायची एक पद्धत असते. फॉर एक्झाम्पल देते, ओके, मी की हे कपडे आहेत ना, मला अजिबात आवडत नाही, ते माझ्यासमोर नाही घालायचे असे, हे चुकीचं स्टेटमेंट आहे. ओके, तू या कपड्यांमध्ये छानच दिसतीयस, पण जर का तू ते घातलंस ना तर तू आणखी सुंदर दिसतोस, नजरच हटत नाही तुझ्यावरून. अशाने त्या मुलीला असं वाटतं की ओ, त्याला मी तशा कपड्यांमध्ये आवडते, मग मी ती तशा पद्धतीचे कपडे तुमच्यासाठी घालायला लागेल, उगाचच तू छोटे कपडे घातलेत हे असं नाही. बोलायची एक पद्धत असते. सो तेच मी तुम्हाला मघासपासून शिकवते की अशा पद्धतीने टॅकल करायला शिका. रिस्पेक्ट खूप महत्त्वाचा आहे. अजिबात आवाज चढवून तुम्ही कोणत्याही मुलीशी बोलायचं नाही. ती जरी बोलली तरी तुम्ही बोलायचं नाही. इथेच तुम्ही किती जेन्युन आहात, किती मॅच्युअर आहात, जेंटलमॅन आहात हे समजतं. भलेही तुम्ही कारचा डोअर ओपन करू नका, चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण रिस्पेक्ट द्या. That is most important thing. Okay, respect खूप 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 इम्पॉर्टंट आहे आणि तो सगळ्यांनाच हवा असतो. रिस्पेक्ट द्या. खूप राग आलाय, रागाच्या भरात मी काहीतरी बोललो आणि नंतर मला रिअलाईज होतंय आणि मग मी सॉरी म्हटलं, नाही, असं नाही चालत. तुम्ही रागात बोलूच नाही कोणत्याही मुलीशी. रागावर जोपर्यंत तुमचा कंट्रोल येत नाही तोपर्यंत मी तर म्हणेल Single राहा, मस्त राहा. आणि तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही एका मुलीला इम्प्रेस करताय, एक मुलगी आहे ती. मुलांमध्ये आणि मुलींमध्ये खूप फरक असतो, सगळ्याच बाबतीमध्ये फरक असतो. सो तुम्ही तुमचा जो ब्रो ब्रो असतो ना, ते तसं इथे नाही चालणार. वो एक लडकी है, तिच्याशी बोलताना शांततेत, समजूतदार पद्धतीनेच तुम्हाला बोलायला हवं. उगाचच खूप पैसा आहे माझ्याकडे म्हणून मी काहीतरी बोलतोय किंवा मग मी खूप गरीब आहे म्हणून मी त त त म म म करून बोलतोय, नाही. नॉर्मल लेवलवर तुम्ही राहणं गरजेचंच आहे. ओके, सो तसे राहा. कॉन्फिडन्स खूप महत्त्वाचा आहे. कॉन्फिडन्स कसा आणायचा याचा सेपरेट मी व्हिडिओ केलेला आहे, पण पुन्हा एकदा सांगते, प्रॅक्टिस तुम्ही करू शकता. आरशासमोर बोला, थोडंसं थोडंसं मित्रांमध्येच बोला, म्हणजे समजा ती एक मुलगी आणि बोलायला लागा, थोडंसं बोलते व्हा. किंवा अनोळखी म्हणजे एखाद्या तुम्ही ठिकाणी गेला तिथल्या अनोळखी लोकांशी बोलायला शिका, गप्पा मारायला शिका, जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि तुमची स्टोरी पुढे जाऊ शकते. सो अशी वेगवेगळी कारणं आहेत मित्रांनो की मुली त्या नोटीस करतात आणि त्यामुळे तुम्ही Single राहता. So the main reason is की तुमच्यातला कॉन्फिडन्स, नीट बोलायला येत नाही, बोललात तर काहीतरी विचित्र बोलून जाता आणि मग Single राहता. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजेच की दुसऱ्यांच्या आनंदात आनंद मानणं. म्हणजे बऱ्याच मुलांचं असं असतं की ठीक आहे यार, त्याला गर्लफ्रेंड आहे, मस्त आहे, तो भारी यार, मी नाही आहे तितकासा भारी, मी तितकासा भारी नाही आहे, असं समजत समजत बरीच मुलं Single राहतात की माझा रंगच असा आहे, माझी हाईटच अशी आहे. मॅटर करत नाही, ते मॅटर करतं पण इतकं मॅटर नाही करत. ओके, प्रत्येक मुलगी त्याच गोष्टीचा विचार नाही करत. म्हणजे तुम्ही कितीतरी मुली बघितल्या असतील, रंगरूपाने जरी छान नसलेल्या मुलाला सुद्धा होकार दिला, अगदी रंग काहीतरी रंग बोललो ना मी, लग्न सुद्धा केलंय. होतं कधी कधी गडबड, ॲडजस्ट करा. हां, सो लग्न केलेलं आहे. आता मी जे बोलतीये स्टार्टपासून मी कंटिन्यू बोलतीये, ह्याच्यात काहीच एडिट केलेलं नाही आहे. सो असं कॉन्फिडन्स असणं खूप महत्त्वाचं आहे आणि तसं बोलणं खूप महत्त्वाचं आहे. मध्ये थोडंसं गडबड होते ठीक आहे, पण मी कंटिन्यू बोलतीये, तुम्हाला इतकं कंटिन्यू नसतं बोलायचं कोणाशी. सो हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हो, दुसऱ्याच्या आनंदात आपण आनंद मानावा, पण इतकाही नाही की बास तिकडेच मी खुश आहे, माझी स्टोरी काय आहे. स्वतःला कमी लेखू नका, स्वतःही हिंमत करा आणि मुलींशी बोलायला जा. ओके, आता तुमच्यापेक्षा जरी कोणी हँडसम नसेल, म्हणजे तुम्हाला असं वाटेल मी तर इतका हँडसम आहे, इतका रिच आहे आणि हा तर नाही आहे, तरीसुद्धा ह्याला गर्लफ्रेंड आहे. त्याचं कारण हे की त्याच्याकडे बोलण्याचे स्किल्स आहेत. ओके, बोलण्याचे स्किल्स हे कुठेही शिकवलं जात नाही, तुम्हालाच काही गोष्टी अशा कराव्या लागतात. <laughs> म्हणजे थोडेसे सिनेमे पहा रोमॅन्टिक वगैरे, शाहरुख खानचे, रणबीर कपूरचे, काही आयडिया येतील तुम्हाला. थोडंसं बोलायला शिका. फ्लर्टिंगच केलं पाहिजे असं काही नाही आहे, छान इंटरेस्टिंग बोला, म्हणजे किस्सेसुद्धा सांगताना ती मुलगी हसेल अशा पद्धतीने सांगा. सो बोलणं खूप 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 महत्त्वाचं असतं. आणि जलसी वगैरे होते, मान्य आहे मला, पण मग त्यावरची ॲक्शन काय? सो कॉन्फिडन्स घ्या, मनात आणा आणि बोलायला शिका. आणि फक्त सोशल मीडियावर ओळख झाली आहे तिथेच तुम्ही मेसेजेस करताय, चाललंय तेवढंच, अशाने स्टोरी पुढे जात नाही. प्रत्यक्षात भेटणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे मी म्हणेन की हायेस्ट 3 दिवस, 3 दिवसानंतर तुम्ही विचारायलाच हवं की आपण भेटायचं का, डेटवर जायचं का, तुमच्या पद्धतीने विचारा. जर त्या मुलीने टाळाटाळ केली किंवा ठीक आहे पुढच्या महिन्यात, पुढच्या आठवड्यात असं असं करत असेल, पत्ता कट. जर का तिने सांगितलं की नाही आता नाही जमणार, काहीतरी असा असा एक्झाम आहे किंवा जे काही असेल, नेक्स्ट वीकमध्ये संडेला भेटू, तर मग डन आहे. पण जर का तुम्ही असंच टेक्स्ट टेक्स्ट करत राहिलात, मेसेज मेसेज खेळत राहिलात, तर तसंच राहणार आहे. झालं, तुम्ही पुढे जाऊच शकत नाही, ती मुलगी तुम्हाला पुढे नेऊच शकत नाही, कारण तुम्ही तिचे एक व्हर्च्युअल फ्रेंड आहात. No real life friend, no real feelings, nothing at all. So please या गोष्टी लक्षात घ्या. या सगळ्या कारणांमुळे तुम्ही Single राहता. सो आता बदल करा स्वतःमध्ये. ओके, आणि ऑल the best त्यासाठी. बाकी खूप महत्त्वाचे इंटरेस्टिंग व्हिडिओज मी घेऊन येणार आहे. तुम्हाला मुलांना काही टिप्स हव्या असतील, कोणत्या विषयावर टिप्स हव्या आहेत मला कमेंट्समध्ये कळवा, मी त्यावर व्हिडिओ बनवेन. कोणत्या विषयावर आणखी व्हिडिओज हवेत ते सुद्धा सांगा, मी त्यावरही व्हिडिओ बनवेन. बाकी सध्या ऑल the best, confidence वाढवा आणि स्वतःवर भरपूर प्रेम करा, स्वतःवर भरपूर खर्चसुद्धा करा. All the best, I love you, bye. नेहमी खुश राहा.